नमस्कार मॅडम. मी नेक्सस फाउंडर अंकिता सलवदे माझ्यासोबत आहेत Nexus founder Sanjay Salvade sir. तर आज आपण कुसूर या गावामध्ये मॅडमच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हा नाव काय मॅडम तुमचं?
माझं नाव लक्ष्मी.
पूर्ण सांगा.
लक्ष्मी संजय मियारे.
तर हे गाव कुठलं आहे मॅडम?
कुसूर.
तालुका?
सोलापूर.
दक्षिण सोलापूर.
दक्षिण सोलापूर.
जिल्हा? आजची तारीख सांगा मॅडम.
अकरा सात दोन हजार ते
अकरा.
अकरा जुलै दोन हजार चोवीस.
चोवीस.
अकरा जुलै जुलै दोन हजार चोवीस रोजी आपण कुसूर गावामध्ये भुयारी मॅडमच्या प्लॉटमध्ये आलेला आहोत.
चोवीस.
हा कशाचा प्लॉट आहे मॅडम?
उडीद.
उडीद पिकाचा.
हां चार एकर.
किती एकर आहे? चार एकर.
चार एकर उडीद आहे हां.
तर हा चार एकर उडीद पिकाचा प्लॉट आहे. या उडीद पिकाच्या प्लॉटसाठी आपण मॅडम त्यांना Nexus Revolution कंपनीचे जे अमेझिंग रिझल्ट असणारे जे प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट यूज करण्यासाठी आपण देत आहोत. तर त्याचा वापर कधी करणार आहे मॅडम तुम्ही?
उद्या.
उद्या.
हां.
तर आपण काय करूया या उडीद पिकाची सध्याची परिस्थिती काय आहे ते बघून घेऊया. खाली फोकस करा. उडीद बघायला गेलं तर किती महिन्याचं आहे साधारणपणे मॅडम?
एक महिन्यात.
एक महिन्याचं. एक महिन्याचं उडीद पीक आहे पूर्णपणे पिवळसर पडलेलं आहे. त्याच्यानंतर कुठं कुठं किडीचं प्रमाण आहे. त्याच्यानंतर हे थोडंसं फुलोऱ्यामध्ये आहे आहे पण एवढा फुलोरा नाही. पूर्ण प्लॉट पिवळा पडलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये ही म- अ, आंतरपीक म्हणून त्यांनी मका देखील घेतलेली आहे. मकाची उंची बघायला गेलं तर हे अ, साधारणपणे गुडघ्याच्या वरती मकाची उंची आहे आणि ह्याच्या मकाच्या पानांची साईज बघायला गेलं तर पाच बोटापेक्षा कमी आहे मक- मकाच्या पानांची साईज. प्लॉटमध्ये किडीचं प्रमाण भरपूर प्रमाणात झालेलं आहे. तर आपण काय करूया जो रिझल्ट मॅडमचा जो नेक्स्ट व्हिडिओ आहे तो रिझल्ट नंतर एक महिन्या ते दीड महिन्याच्या अंतराने घेऊया. धन्यवाद मॅडम. नमस्कार सर. मी नेक्सस फाउंडर अंकिता सलवदे माझ्यासोबत आहेत Nexus founder Sanjay Salvade sir.
नमस्कार मॅडम.
तर आपण कुसूर या गावामध्ये सरांच्या प्लॉटमध्ये आलेला आहोत. तर नाव काय तुमचं?
संजय अप्पासाहेब भुयारे कुस कुसूर.
हे गाव कुठलं आहे सर? तालुका?
दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर.
हा आजची तारीख सांगा सर.
आजची तारीख एकोणीस अ, सात दोन हजार चोवीस.
एकोणीस सात दोन हजार चोवीस.
चोवीस.
हा एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी कुसूर गावामध्ये आपण सरांच्या ह्या उडीद पिकाच्या प्लॉटमध्ये आलेला होता. तर ह्या उडीद पिकासाठी सरांना आपण आपल्या Nexus Revolution कंपनीचे जे अमेझिंग रिझल्ट आहेत ते प्रोडक्ट यूज करण्यासाठी दिलं होतं. ते यूज केल्यानंतर उ- उडीदची उंची बघायला गेलं तर गुडघ्याच्या खाली होती आणि पूर्ण पिवळसर पडला होता प्लॉट. रोगराईचं प्रमाण भरपूर प्रमाणात होतं. त्याच्यानंतर ही साईडला मका आहे मकाची पण उंची कमी होती. आता प्रोडक्ट यूज केल्यानंतर क- स- नेमकं काय रिझल्ट जाणवतोय म्हणजे आपण दिलत सरांना अकरा तारखेला, सरांनी त्याचा वापर केला किती तारखेला सर?
अकरा सात दोन हजार चोवीस रोजी.
अकरा जुलैला आपण दिलं होतं सरांना. तर सरांनी वापर केला, दिल्यानंतर बारा तारखेला वापर केला म्हणजे ते एक देऊन सा- साधारणपणे पाच ते सहा दिवसाचा हा, पाच ते सहा दिवसाचा कालावधी झालेला आहे.
सात दिवस झाले.
त्या पाच ते सहा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जो काही या उडीद पिकाचा रिझल्ट जाणवला तुम्ही सांगा सर.
हो मॅडम भरपूर रिझल्ट आहे. तर पहिला ह्या उडीला काहीच शेंगाच नव्हतो.
हा.
फक्त वीस पंचवीस शेंगा होतं आता शंभरच्या वरती शेंगा लागलेले दिसतंय आता प्रत्येक झाडाला.
प्रत्येक झाडाला. बरोबर आहे. आणि याच काळ
आणि एकदम गुडघ्याबरोबर आहे, आल्यासारखं आणि एकदम जोरात आहे आता.
हा.
हेच
हा, पाना पण अगदी एकदम जोरात आहे.
बर बर. आणि पिवळसर पडलं होतं ते पूर्ण कव्हर झालेलं आहे का?
हो मॅडम लय लय पिवळसरच होत हे.
हा आणि होय.
हे येते का नाही म्हणून आपल्याला वाटत होतं असं.
रोगराई.
अं, रोगराई काहीच नाही आता सगळंच गेलं.
कव्हर झालेला आहे.
म्हणजे अगोदर मारायच्या अगोदर रोगराई याच्यावरती होती.
कवर झालं. हो भरपूर होतं साहेब.
भरपूर होती.
हा येते का नाही असं वाटत होतं.
आणि येतोय का नाही असं वाटत होतं तुम्हाला उडीद?
तुम्ही बघितलं ना पहिला आल्यावर हा आता कसं दिसतंय.
हा म्हणजे तुम्हाला वाटत होतं की उडीद पीक येतंय का नाही?
हा येत नाही असं वाटत होतं.
बरोबर ना? मग
हा हे साहेब कसं काय आलो आपल्याला देव देव आल्यासारखं झालंय. <laughs> एवढं हा एवढं उत्पन्न आपलं भरघोस आलेलं आहे.
भरघोस आलेलं आहे. आणि झाड पण चांगलं हिरवगार झालेलं आहे. अगोदर पिवळे होते झाड.
हो भरपूर साहेब.
बरोबर? आणि वाढ पण याची एवढी नव्हती. तर अं, याची वाढ पण चांगली झाली आणि शेंगा पण भरपूर लागलेल्या आहेत.
शेंगा पण भरपूर लागले.
शेंगांचं प्रमाण दाखवा सर.
हं.
फुल वगैरे काय गळती झालेली नाही आता सध्या
नाही नाही.
काहीच नाही साहेब.
तरी आहे का नाही? ओके?
आता रोगराईच दिसत नाही ह्याच्यावर.
नाही ना?
हे अशा प्रकारे शेंगा आहेत. एका झाडाला नाही म्हटलं तर नव्वद शंभर पर्यंत शेंगा
इकड इकडनं दाखवा. हं?
बघा इकडे कसं आहे बघ.
असं हं.
हा आता दिसते. काय अडचण नाही.
आणि फुलांची सेटिंग अजून चालू आहे तर अजून फुलं लागा लागले तर.
हा.
आता देऊन साधारणपणे पाच सहा दिवस पाच ते सहा दिवसाचा कालावधी झालेला आहे तर.
सात दिवस झाले मॅडम हां.
पाच एकच स्प्रे झालेला आहे फक्त या झाडाला आहे
ह्याच्यामध्ये पाच
हां एक स्प्रे.
का नाही? एकच स्प्रे पाच एकरला पूर्ण एक स्प्रे झालेला आहे तुमचा.
हो.
तर अं, मला सांगा सर अं, तुमच्या या पंचक्रोशीतले जे काही शेतकरी बांधव आहेत सर त्यांना तुम्ही Nexus Revolution जैविक कंपनीचे प्रोडक्ट वापरायला पाहिजेत का नाही वापरायला पाहिजेत सर?
हो मॅडम. एकदम भारी आहे साहेब एकदम एक नंबर वापरायला पाहिजे.
एक नंबर वापरायला पाहिजे.
हा.
बरं बरं बरं. म्हणजे तुम्ही समाधानी आहात सर?
एकदम.
समाधानी आहात.
हो.
बरं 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 बरं. ठीक आहे तुमचा प्रतिसाद एकदम छान वाटला सर. आणि मुलाखत दिल्याबद्दल मी Nexus Revolution जैविक कंपनीच्या वतीने आपले धन्यवाद मानतो सर. ओके?
ओके सर धन्यवाद.
धन्यवाद सर.